manoj jarange यांनी ठरवलं आहे आता लोकसभेच्या सर्व जागा लढवायच्या आहे. सर्वच नाही, मी सर्व म्हणून चुकलो आहे. महाराष्ट्रामधून सगळ्या जिल्ह्यांमधून 2 ते 2,500 लोक लोकसभेला उभ्या करणार आहेत. आता ठीक आहे, प्रत्येक जणाला कायदेशीर आणि संवैधानिक पद्धतीने निवडणूक लढवायचा अधिकार आहे. एवढंच आहे की ती निवडणूक लढवत असताना तुम्हाला सगळे नियम जे आहेत ते पाळावे लागतात. मग तुमच्या टॅक्स भरलेला असला पाहिजे, तुमच्या म्हणजे वगैरे वगैरे. आता मी या ठिकाणी ते सांगत बसत नाही. ज्यांना निवडणूक लढवायची ते सगळ्या गोष्टी करून घेतील. 25,000 रुपये डिपॉझिट आहे आणि निवडणूक लढण्यासाठी काय खर्च येईल तो करतील. आता जे सक्षम आहेत ते करतीलच. मात्र जिल्ह्यामधून 2 ते 2,500 लोक या निवडणुकीसाठी मराठा समाजाचे म्हणून उभे राहणार आहेत. प्रत्येक गावातून 2 उमेदवार असणार आहेत. मुळामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून जरी 2000 लोक उभा राहिले आणि इतर पक्षाचे काही 5-50 म्हणजे जवळजवळ 2050 असे काहीतरी आकडा येऊ शकतो. या सगळ्या आकड्यांमधून, या सगळ्या उमेदवारांमधून फक्त एक उमेदवार निवडला जाणार आहे आणि तो कोणता माहिती आहे का तुम्हाला? इथला प्रस्थापित ज्याच्याकडे वोट बँक जास्त आहे तो निवडून येणार आहे. म्हणजे मराठा समाजाने 2000 काय, 5000 नाही 10,000, सगळे जेवढे जेवढे लोक त्यांचे जेवढा मतदारसंघामध्ये जितकी लोकसंख्या आहे त्या सर्वांनी अर्ज जरी भरले तरी माणूस जो आहे तो तोच निवडून येणार आहे ज्याच्याकडं मताधिक्य जास्त असणार आहे. मराठा समाजाच्या लोकांना किंवा मग जरांगेंना असं वाटतं की मी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून 2-2 हजार उमेदवार उभं केले म्हणजे काय आहे की निवडणुकीला अडचण होईल, सरकार पायघड्या घालेल आणि माझ्या सगळ्या सोयऱ्यांचे जो काही मसुदा आहे तो सरकार मान्य करून टाकेल. तर ते स्वप्न मनोज जरांगेंनी अजिबात पाहू नये. तुम्हाला 5 महिन्यांपासून कोणी आणि का लटकत लोंबवत ठेवलेलं आहे हे फक्त तुम्हाला आणि सरकारला माहीत आहे, सामान्य लोकांना माहीत नाही. म्हणून ती लोकं भोळ्या बाबड्यापणाने तुमच्यासोबत राहत आहेत. आता या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये सर्व महाराष्ट्राच्या लोकांना माहिती पडणार, फक्त मराठा समाजाच्या नाही तर तमाम महाराष्ट्रातील लोकांना सगळ्या गोष्टी तुम्ही काय नेमकं केलंय ह्या सगळ्या गोष्टी माहिती होणारच आहेत. तर मी सांगितलं की 2000 उमेदवार जरी असले तर जिल्ह्यामधून एकच उमेदवार निवडून येणार आहे. तुमचे 2000 लोक त्यांना गावातली गावात एकमेकांना मतदान करावं लागते, गावातही त्यांचे हे सगळ्या गोष्टी गट पडलेले असतात ते, त्याच्यामुळे ते काय विचारू नका. आता ते राजकारण फार वेगळं असतं, गावामधलं राजकारण तर सगळ्या स्तरातून फार विचित्र असतं आणि त्या राजकारणामध्ये कोण कोणाला किती मतदान पडणार आणि किती उमेदवार आणि कोणता मराठा समाजाचा उमेदवार निवडून येणार हा फार दूरचा विषय आहे. 2000 काय 5000 लोक जरी भरले तरी काहीही निवडणुकीवर फरक पडणार नाही. मुळामध्ये मनोज जरांगेंच्या या निर्णयामुळे फायदा कोणाला होणार आहे माहिती आहे तुम्हाला? स्पष्ट सांगतो, या निर्णयामुळे त्याचा फायदा होणार आहे बीजेपीला. गावागावामध्ये राजकारण उभं राहिलेलं आहे गेल्या अनेक दिवसांपासून, ओबीसी विरुद्ध मराठा. आता फक्त ओबीसीच नाही तर इतर समाजालाही त्या सगळ्या गोष्टींचा त्रास व्हायला लागलेला आहे. म्हणून मराठा समाज एकटाच आहे आता, त्याने त्यांनाच मतदान करायचं, बाकी विषय संपलेला आहे. बाकीची लोक ॲटोमॅटिक, आता मी या ठिकाणी तो कॉल जाहीर करू शकत नाही, मात्र अनेक लोकांनी फोन करून सांगितलं की आमची इच्छा नसताना सुद्धा आम्हाला भारतीय जनता पार्टीकडे आता जावं लागणार आहे.
मनोज जरांगेंच्या हेकेखोरपणामुळे, मनोज जरांगेंच्या अहंकारी वृत्तीमुळे, मनोज जरांगेंच्या हम करे सो सब या सगळ्या नीतीमुळे सगळे लोक कंटाळून भारतीय जनता पार्टीकडे गेलेले आहेत. ते त्यांनाच मतदान करणार आहेत. म्हणजे असं स्पष्ट बोलून या ठिकाणी टाकतो की काही लोकांचं म्हणणं आहे आम्हाला इच्छासुद्धा नसते देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीला मतदान करायची, मात्र या लोकांना आता त्यांची जागा दाखवणं आहे म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार आहे. ज्या व्यक्तीच्या विरोधामध्ये मनोज जरांगेनं दंड ठोपटले, वाटेल त्या शब्दामध्ये शिवीगाळ केली, त्या व्यक्तीचा किती फायदा झाला आहे मनोज जरांगेमुळं. खरं तर देवेंद्र फडणवीसांनी मनोज जरांगेचेच आभार मानायला पाहिजे. चल शिव्या बिव्या दे बाबा, काय हरकत नाही, पण माझा तो फायदा केलास असं म्हणायला देवेंद्र फडणवीसांना काहीच हरकत नाही. ज्या व्यक्तीच्या विरोधामध्ये तुम्ही जे काही दंड ठोपटलेत ना, अज्ञानपण, आता ते अज्ञानपण असेल किंवा मग तुमचं काय असेल ते सेटलमेंट, हे मला काही माहीत नाही, मात्र तुम्ही जो स्टँड घेतला ना तो स्टँड देवेंद्र फडणवीसांच्या पत्त्यावर पडला आहे. या सगळ्या लोकांना तुमच्या कुठल्याही फॉर्म भरण्यानं काहीही फरक पडणार नाही, कारण जो ओबीसी आहे किंवा मग मराठेतर लोक आहेत ती लोकं सगळी नेत्यांच्या पाठीमागं तुमच्यामुळं उभा राहणार आहेत. तुम्ही ज्या काही गोष्टी ठरवलेल्या आहेत की एका गावामधून 2-2 उमेदवार आणि जिल्ह्यामधून जवळजवळ 2-2.5 हजार उमेदवार लोकसभेची निवडणूक लढवणार, त्यांच्यातली त्यांच्यात वाद होणार आहेत. मी सांगितल्याप्रमाणे प्रस्थापित लोक त्यामधून निवडून जाणार आहेत आणि तुमच्या हाताला काय लागणार आहे हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कळणार आहे. मुळामध्ये सगळ्या गोष्टी या कशाप्रकारे हाताळल्या पाहिजे होता यासाठी फार सुज्ञ आणि वैचारिक बुद्धी असलेला माणूस हवं होतं. मात्र जरांगे मराठा समाजाला लाभले आणि त्यामुळे काय नुकसान झालं आहे हे मी नाही सांगत आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. मी तर गेल्या 5 महिन्यांपासून सांगतोच आहे या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे चालल्यात, काय घडलंय काय नाही घडलंय हे सगळं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कळणार आहे. मात्र नेमकं निवडून कोण येणार आहे 2000मधून आणि किती उमेदवार निवडून येणार आहेत हा सवाल मनोज जरांगे पाटलांना विचारणं गरजेचं आहे. पुन्हा एक जाता जाता विषय सांगतो की 2000 उमेदवार मराठा समाजाचे जिल्ह्यामधून उभे राहणार आहेत आणि 2000 ते जर सगळे वैध ठरले तर निवडणूक आयोगाला निवडणूक रद्द करावी लागेल किंवा मग बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या लागतील असा त्यांचा मनसूबा आहे. म्हणजे त्यांची अशी जी आहे ते इच्छा आहे आणि असं झालं तर मग काय सरकार फार आमच्या पायघड्या घालेल असं त्यांना वाटत आहे. मात्र मी प्रकर्षाने या ठिकाणी आणि जबाबदारीने सांगू इच्छितो, गेल्या 40 वर्षांपासून एक संघटन आहे देशामध्ये, ते EVMच्या विरोधामध्ये लढा लढत आहे. मात्र त्यांना फार काही नाही, एवढंसं यश आलेलं आहे. ते कोणतं, तर EVM मशीनला VVPAT machine लावण्यापुरतं यश त्यांना आलेलं आहे. सरकारनं सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांना नेले, सुप्रीम कोर्टाने यांच्या समर्थनात निर्णय दिलेला आहे, तरीसुद्धा त्यांनी सरकारनी ऐकलेलं नाही. हे लक्षात घ्या. तुमच्या 2000च्या आणि गावगाव उमेदवार करणाऱ्यांची ही काही अगरबत्ती आहे ती कुठं लावणार आहात तुम्ही, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि जर तुम्हाला खरंच तसं करायचं असेल तर त्या संघटनेसोबत जाऊन मिळून भेट घ्या आणि त्यांना सांगा की काय नेमकं करावं लागतंय, ते तुम्हाला सल्ला देतील. मात्र असल्या प्रकारचे सल्ले घेऊन काहीही होणार नाही. निवडणूक आयोग तुम्हाला वैध ठरवेल, याची कुठल्याही प्रकारची गॅरंटी नाही. तर नक्कीच ही लोकशाहीची जी आहे ती हानी आहे किंवा मग लोकशाही राहिलीच नाही असं म्हणता येईल. मात्र जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी करण्यापासून कोणी रोखणार असेल तर त्यालासुद्धा आमचा विरोधच आहे. मात्र विरोध असतानासुद्धा एक चांगली गोष्ट सांगतो की निवडणूक तुम्हाला या प्रकारे दबावच आणायचा आहे निवडणूक आयोगावर, तर तुम्हाला अनेक पर्याय आहेत. अशा प्रकारचे पर्याय आणून निवडणुकाला काहीही फरक होणार नाही. तुमचे थेट अर्ज जे आहे ते अवैध ते ठरवू शकतात. तुमचे 4-2 जणांचे जे काही अर्ज अवैध ठरलेले आहेत त्यांना लगेचच तुम्हाला प्रतिउत्तर, लगेचच निवडणुका होत नाहीत, तुम्हाला कोर्टात जावं लागतं. कोर्टात गेल्यानंतर काय होतं सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यामुळे तुमचे 2-2 हजाराचे फॉर्म हे कितपत यशस्वी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.